काय आणलं पप्या? मी म्हटलं तू आता बोलता बोलता कुठे गेला पटकन, पिशवी तोडली?
पिशवी तोडून आलो.
<laughs> एवढं काय ओझं आणलाय? डबा पण घेऊन आला काय? पार्सल पार्सल द्यायला आणला वाटतं.
हम्म.
अरे वा, एक लिटर दूध आणलं, दोन लिटर दूध, चार पिशव्या, केळी आणली, काकडी.
हे काय सांग?
ते काय आहे?
वेलची,
वेलची आणलीस? वेलची पावडर बनवलेली आहे, साखर. हे काय आणले?
बीट, असं सॅलड खायला.
बीट. अच्छा,
आणि मी कधी पण ना त्यांच्याकडून पिशव्या नाही घेत.
हां, तू पिशव्या नाही घेत.
तू तुम्ही पण पिशव्या नाही घ्यायचे, नाही तर ह्याला पिशवी द्या, ह्याला पिशवी द्या, मग उगाच पिशवी घ्या, मग त्यांना पण सवय.
हां, होय. हा डबा काय पार्सल द्यायला?
हां, आपल्या घरी जी पण recipe असते ना, तर मी विचारतो आजूबाजूला, तुम्ही खाणार काय, मग ते हा लाईक ते रेडी असतात.
हां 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 हां. तू त्यांना बोलला काय काय recipe बनणार आहे ते?
हा, मी बोललो. हां, मग डब्बा घेऊन आलो. फिरतं हे जरा राहू दे असंच.
हां, ते हे याला आता परत हात नको लावू.
नाही, आता recipe ची तयारी अर्धा एक तासानंतर आम्ही recipe ची तयारी करणार.
हां, नमस्ते. आज मी रसगुल्ले बनवते आहे. ते छोटे छोटे रसगुल्ले असतात ना, मिनी रसगुल्ले, ते मी आज बनवते आहे.
हम्म, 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 हम्म. चला.
हां, मग त्याच्यासाठी आम्ही दोन लिटर दूध आणलं आहे. ते पहिला तुम्हाला दूध दाखवते.
हम्म, हम्म, हम्म,
दूध मी नाही आणलाय, दूध पप्पूनी आणलाय. हे बघा, चार पिशवे आहे. आता इथे मी आहे ना साधा दूध आणलाय. ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे कसं माहिती आहे, फुल क्रीम दूध पाहिजे आपल्याला, म्हणजे त्याचे ना रसगुल्ले चांगले बनतात.
हम्म, हम्म, हम्म. त्याचा छेना म्हणतात ना, ते छेना ते चांगलं होतं ना.
हा छेना, हा छेना, हा
तर दूध कोणतं वापरायचं? दूध फुल क्रीम वापरायचं.
हा फुल क्रीम दूध वापरायचं.
हम्म. असे मला जे जे क्वेश्चन वाटतील ना ते मी तुला विचारेल. हा काय.
हा, आता आपल्याला रसगुल्ले चांगले बनवायचे असतील ना तर आपण दूध असं हलवत राहायचं, खाली दूध लागलं नाही पाहिजे, म्हणजे जळलं नाही पाहिजे दूध, मग त्याचे रसगुल्ले चांगले होतात. आता हे दूध आहे ना असं सतत ढवळत राहायचं. आता आपण काय करतो, उकळी येईपर्यंत दूध तापत ठेवतो आपण बिना हलवता. हे तापेपर्यंत दूध ढवळत राहायचं आहे, कारण का तो खाली दूध लागत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता आपल्याला दूध फाडायचं आहे ना, तर दूध फाडण्यासाठी आपण यांना लिंबू घेऊ शकतो, नाहीतर व्हिनेगर, आणि आपल्याला दही पण घेऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म. तीन तीन ऑप्शन्स आहेत.
तीन ऑप्शन आहे आपल्या दूध फाडायचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता समजा एका लिंबूने आपला अर्धा लिंबू पिळून बघायचा, त्यांनी नाही आपलं दूध फाटलं तर दुसरा लिंबू परत अजून पिळायचा त्याच्यामध्ये.
हम्म, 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 हम्म.
जोपर्यंत दूध फाटत नाही ना तोपर्यंत आपलं त्याच्यामध्ये ज्यूस टाकत राहायचा लिंबूचा.
अच्छा, समजलं समजलं.
हा, आणि व्हिनेगर पण तसंच, आपण आता समजा एक चमचा टाकला त्याने फाटलं नाही ना तर त्याच्यामध्ये अजून थोडा टाकायचा.
हम्म.
आणि दूध गरम होईपर्यंत आहे ना ते असं सतत ढवळत राहायचं आहे, कारण ते दूध आहे ना खाली तळाला लागलं नाही पाहिजे आणि वरती त्याची मलाई पण नाही आली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा, असं आहे का?
हा,
मग आता ह्याचा छेना म्हणजे तू पनीर बनवणार आहेस.
पनीर बनवणार आहे.
मग आपण ह्याच्याऐवजी समजा बाहेरचं पनीर वापरलं तर?
बाहेरचा पनीर आणून त्याच्या म्हणजे सॉफ्ट नसतो तो, असा मऊ नसतो पनीर बाहेरचा.
अच्छा, हे हे ताजं असतं ना म्हणून.
आणि हा ताजा असतो आणि आपण गरम गरम ताजा ते ताजा आपण मऊ घेणार तो आपला हा पनीर चना हा मऊ असतो.
मॉइश्चर मॉइस्ट असतं ते जरा, है ना? आता हे सर्व प्रश्न आम्ही का विचारतो, कारण तुम्हाला सर्वांना डाऊट नाही पडले पाहिजे, है ना?
बरोबर. हा
बघा, एवढी डिटेल असते ना सर्व रेसिपीजमध्ये.
हा, मग त्याच्यामुळे आपले recipe चांगले बनतात ना.
हो हो.
आता थोडं तापलं पाहिजे ना, तापलं ना असं की समजा हे बघ आता तापायला आलंय ते. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना आपण व्हिनेगर टाकूया.
हां, आता आम्ही बघा इकडे नॉर्मल दूध घेतलं, तुम्ही इकडे फुल क्रीम दूध घ्या.
फुल क्रीम दूध घ्या. आता ते पप्पूला नाही मिळालं ना बाहेर दूध, म्हणून त्याने जो मिळाला ते आणलं.
हम्म, हम्म. हम्म. झालं बॉईल ते?
हा झालं, म्हणजे तापलाय.
आता?
आता आपण आता त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकूया.
हम्म, हम्म, हम्म.
जोपर्यंत दूध फाटत नाही ना तोपर्यंत आपल्याला त्या व्हिनेगर टाकायचा. पहिला थोडा टाकून बघायचा.
हम्म.
आणि असं दूध आहे ना आपण सोडायचं पण नाही असं गरम करायला, मग ती वरती मलाई येणार त्याची.
हम्म, हम्म, हम्म.
हा, म्हणून आपण असं मिक्स करत राहायचं, दूध ढवळत राहायचं. आता त्याच्यामध्ये मी व्हिनेगर टाकते बघा. आता ते हळूहळू फाटणार आहे, जसं ते तापणार आहे ना तसं ते हळूहळू फाटणार.
हम्म, हम्म. आणि नाहीच वाटलं तर व्हिनेगर अजून टाकायचं.
अजून टाकायचा असं. हे बघ आता दूध फाटायला आलाय ना, आता तेवढा पण फाटला नाही आहे बरोबर, दूध सफेद दिसतोय ना.
हां. हम्म, हम्म.
आता मी थोडासा त्याच्यात परत अजून टाकते. आणि मी ते पहिला कमीच घेतलेला, कारण मुद्दाम दाखवण्यासाठी मी कमी घेतलाय व्हिनेगर.
आणि हम्म. आणि दूध का पूर्ण फाटलं कसं समजतं मम्मी?
पाणी होतो, पाणी सेपरेट पाणी होतो आणि त्याचे दुधाचे गोळे होतात.
पाणी सेपरेट होतं ना ते? हां, पूर्ण प छेना पनीर एक साईडला होतं आणि पाणी एक साईडला होतं.
हा, पाणी एक साईडला होतो. आता बघ इथे आपला दूध एवढा पण फाटला नाही आहे. आपल्याला आहे ना थोडा आता गॅस मीडियम करते आणि थोडा आहे ना व्हिनेगर घेते.
अजून ना?
हा, थोडा मी कमी घेतला होता ना.
हां, आता बघ पाणी सेपरेट झालं ना?
हा, आता पाणी सेपरेट झाला ना तर तो आपला पनीर चांगला बनतो बघ.
हम्म.
नाहीतर दूध सफेद असला ना तर तो दूध आपला चांगला फाटला नाही समजायचा.
हो बरोबर. मग असं हेच लिंबूमध्ये असेल तर लिंबूचा आपण ज्यूस वाढवत जायचं.
हा, ज्यूस वाढवत जायचा असा, म्हणजे पाणी वेगळा झाला पाहिजे बघ.
हे बघा.
हे बघ पाणी वेगळा झाला पाहिजे, पाणी आहे ना.
हम्म, हम्म,
आणि आता जास्त पण गरम करत नाही राहायचं आहे. आता आपला पनीर बनलाय. आता इथे बघा मी व्हाईट कपडा घेतलाय, रुमाल घेतलाय. आता ह्याच्यावरती आहे ना हे मला दूध गाळून घ्यायचं आहे.
हम्म.
असं कपडा कोणता पण घेऊ शकतो आपण.
नाही कलरवाला नाही घ्यायचा, व्हाईटच घ्यायचा, सफेद.
हम्म, हम्म, हम्म.
आता इथे मी पाण्याचा भांडा बदली केलाय, म्हणजे तो भरून साईडला ठेवलाय. हा बघा डबा पहिला.
हम्म, हम्म.
आता मला हा पनीर आहे ना, आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे. आता धुवायचा का ते पण मी सांगते. त्याचा जो विनेगरचा आंबटपणा असतो ना ते निघून गेला पाहिजे, त्याच्यासाठी तो धुवून घ्यायचा.
हम्म. आणि समजा आपण ल- लिंबूने केला असेल तरी धुवायचं ना?
तरी पण धुवायचा, हा कंपल्सरी आहे धुवायचा तो असा पाणी टाकून, स्वच्छ पाणी घेऊन धुवायचं, थंड पाणी, थंड म्हणजे आपलं साधा पाणी.
हे धुवायचं कंपल्सरी आहे. साधं पाणी ना?
हा आता ह्याचा आपण पूर्ण आहे ना दाबून पाणी काढून टाकूया. अशी गटली बांधायची पहिली आणि ते दाबून घ्यायची.
हम्म, हम्म.
हे बघ पाणी निघतोय ना, हे बघ.
हम्म.
आता हे आपण आहे ना असं दाबून दाबून पाणी काढून टाकायचं सगळं.
हम्म, हम्म.
निघतोय ना पाणी.
हो, असं ते माणसं ठेवतात ते असे हँग करत किंवा लटकत ते.
नाही ते तसं ठेवला तरी तो आतमध्ये पनीर सुका होणार.
ते आपण दही ठेवतो ना?
ते दही ठेवतो आपण, कट आपल्याला बनवायचं असेल ना सुका, तर ते दही असं बांधून ठेवतात हंकट.
हां, हंकड. <laughs>
<laughs> हा ते हंकट तसं मी पण एकदा ठेवलेलं होतं ना, मग आईस्क्रीम बनवायचं, हे श्रीखंड बनवायचं होतं तेव्हा.
हां, तर विदाऊट पाण्याचं दही. बरोबर, विदाऊट पाण्याचं दही.
आणि आपल्या घरात जास्त जर दही झालं ना तर ते ठेवायचं म्हटलं तर ते आंबट होतोच, फ्रीजमध्ये ठेवला तरी तो आंबट होतो.
हां.
मग ते काय करायचं, असंच रुमालात काढायचं आणि गटली बांधून पण साईडला ठेवायचं.
हम्म, हम्म.
पाणी गळून गेलं की ते भरून परत डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं.
जास्त वेळ राहतं ते.
अंकट ते दही आपण वापरू शकतो.
हां.
आता पहिला आहे ना, आता आपला प इथे पनीर बनलेला आहे छेना. आता त्याच्यासाठी आपल्याला पहिला पाक बनवून घेऊया. आता एक कप आहे ना साखर घेतली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पाच कप पाणी घ्यायचं आहे.
एक, दोन, तीन, चार.
एक चार कमी आहे ना,
आणि
पाच.
ते डायलॉग आहे, पापात माप नाही, मापात पाप.
मापात पाप नाही करायचं कधी.
<laughs> हां.
आता इथे बरोबर मी आता पाक बनवायला ठेवते शिजायला. साखर विरघळेपर्यंत नाही, चांगली उकळी यायला द्यायची आहे त्याला.
हम्म, हम्म.
हां आता इथे पाक बनतोय आपला, बनेल तोपर्यंत आपण इथे आपला पनीर मॅश करूया.
हे किती मस्त वाटतं ना आकार याला बघ ना, डिझाईन आली ती.
कसं झालाय मोदकासारखा.
हे मोदक झाला मम्मी, एक मोदक, पनीर मोदक डायरेक्ट खावा.
हा <laughs> हा.
हां.
आता हे आपल्याला चांगलं मळून, आता हा फलफलीत झालाय बघ, सुका सुका आहे ना, हे बघ.
हम्म, हम्म,
आता ह्याला चिकट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आणि या मळल्यावर आहे ना, मळताना आपण त्याच्यामध्ये एक चमचा मैदा टाकला तरी चालतो, म्हणजे ते चिकटपणा येतो आणि फुटत नाहीत रसगुल्ले, त्याच्यासाठी मैदा टाकतात.
हम्म, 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 हम्म.
पण आपल्याला मैदा नाही टाकायचा आहे, आपण
पण मैदा टाकून त्याचा स्पॉन्जीपणा कमी होतो ना?
हा कमी होतो थोडासा, हा
हां, मग जर तुम्हाला स्पॉन्जी हवी असेल जास्त तर मैदा नका टाकू.
हा पण हे बघ, ह्यानी हे मळायचं आहे ह्या हाताने.
हां. हम्म, हम्म, बरोबर.
हा असं घ्यायचं हातात, असं असं हातात पकडायचं आणि ह्यानी जोर घालून असं मळायचं आहे बघ, ह्यानी एकदम मऊ आहे.
हम्म. किती असं म्हणायचं सॉफ्ट होईपर्यंत?
पण आता त्याचे लाडू नाही बनत ना, हे बघ असे लाडू नाही बनत ना, असे लाडू बनले पाहिजे, गोल झाले पाहिजे ना.
हां.
इथे आपली साखर पण विरघळली आहे आणि आता ह्याला चांगली आहे ना उकळी यायला पाहिजे.
हम्म,
आणि हा आपला पाक आहे ना गुलाबजामुन सारखा नाही बनवायचा आहे आपल्याला, पातळ पाक रसगुल्ल्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे महत्वाचं काम आहे, हे मळायचं महत्वाचं आहे. हे बघ असं मळलं पाहिजे याने.
हो, बघ ना, दोन लिटर दूधचं एवढंच झालं.
हा मग म्हणून रसगुल्ले महाग असतात ना.
हां, म्हणून सर्व मिठाई मग कारण दुधाच्या प्रोडक्टपासून बनतात ना ते.
हा
चला, आज आपण रसगुल्ल्यामधले तुमचे सर्व डाऊट क्लिअर करूया. आता आपलं हे झालंय की नाही ते कसं समजत? गोला बनवून बघ जरा.
झालाच नाही आहे माझ्या हिशोबाने. आता तुला दाखवते.
हां, नाही तर बघा, बिगनर असेल त्यांना काय वाटेल हां झालं असेल.
आता जरा नाही झालाय. असा गोळा बघून ब-, असा गोळा करायचा आणि बघायचा.
आता नाही झालं ते. हां,
हे बघ,
थांब जरा, होल्ड कर, थांब जरा, जो हे करू दे. हे दिसत तुम्हाला क्रॅक्स क्रॅक्स क्रॅक्स?
हा क्रॅक दिसतात ना.
हा बॉल एकदम स्मूथ झाला पाहिजे ना, है ना?
हा हा
म्हणजे अजून आपल्याला मळायला लागेल.
थोडासा मळायचा.
हम्म.
आता इथे आपलं मळून झालाय चांगलं. आणि आता आपण याचे छोटे छोटे गोळे करूया, जसे आपल्याला पाहिजे असतील ना तसे आपण छोटे छोटे करायचे.
हम्म.
आता आपण त्याच्यामध्ये तीन हिरवी वेलची घेतली आहे आणि ती जरा चेचून घेतली आहे, ती पाकामध्ये टाकायची, तोपर्यंत ती शिजते बरोबर.
हम्म.
आता इथे आपण गोळे बनवूया. आता छोटे मोठे आपल्याला, आता आपण मिनी बनवणार आहे ना छोटे, म्हणून आपण छोटे करायचे.
हम्म.
पण त्याच्या आधी आहे ना हा कपडा ओला करून घ्यायचा, जो आता आपण पनीर गाळण्यासाठी घेतला होता ना तोच कपडा घ्यायचा, पण तो थोडा परत ओला करून घ्यायचा.
हम्म.
आणि गोले बघा, हे जेव्हा आपल्या इकडे जातील ना पाण्यात, डबल होणार ना ते साईज, मग त्या हिशोबाने बनवा.
हा डबल होणार.
आणि एक क्वेश्चन अजून असतो मम्मी रसगुल्ल्याच्या वेळी की आमचे रसगुल्ले आतमध्ये जाऊन ना फुटतात.
ते कसे माहिती आहे, ओल्या कपड्यामध्ये पण ठेवले पाहिजे, मग ते मिळून येतात ना.
हम्म, हम्म, हम्म. आणि अजून जेव्हा आपण असे हे बघा, हे गो रोल करतोय ना आपण, आता इकडे दाखवतो तुम्हाला बघा.
त्याला क्रॅक्स नाही आहेत.
हा हे बघा, ह्याला ना क्रॅक्स नसले पाहिजे. जर ह्याला क्रॅक आलं की ते आपल्या पाण्यात जाऊन फुटणार.
हम्म.
हे तर आपले ते गोल्फचे ना, गोल्फ गेम असतं, त्याचे बॉल वाटतात आहेत.
माझे तर छोटे होतच नाही, मोठेच होतात आहेत.
हा काय,
होय.
या पवित्र कामाला माझा हात लागला पाहिजे वाटतं मग.
<laughs> तू करशील का छोटे?
हां, नाही नाही.
तू तर अजून मोठे करशील. हे असे गोळे आहेत ना, असे हाताने असे असे हलवत असे फिरवतच राहायचे, मग ते मिळून येतात ते बघ.
हम्म, हम्म. बघा, आपण खाणाऱ्या माणसांना एक रसगुल्ला उचलून खायला काय मेहनत नाही लागत, पण इकडे बनवणाऱ्यांना बघा किती मेहनत असते.
आणि नावं पण ठेवतात मग, ते चिवटच होते, त्याच्यात रसच ना आला.
हा, असं नाही झालं. हा, तर recipe ला सर्व गोष्टींना मेहनत आहे. ते बघा इकडे एक एक रसगुल्ल्याला किती टाइम. तर बनवणारी असेल किंवा बनवणारा असेल त्याला थोडा रिस्पेक्ट द्या.
<laughs>
आणि रिस्पेक्ट कसं द्यायचं मग? मी थोडी प्रशंसा करायची, थोडी तारीफ करायची, त्यांचं ॲप्रिसिएशन.
हा, आणि चांगले चांगले झाले नसतील तरी बोलायचं चांगले झाले, छान बनवले.
नाही की नाही मग काय नाही बोलायचं. चांगलं नसेल झालं ना मग काय नाही बोलायचं, आणि चांगलं झालं असेल ना तर चांगलं सांगायचं.
नाही मग तरी पण बोलणार ना करणारा माणूस, बघ एवढं खाल्लं पण काय बोलला पण नाही चांगले झाले काय.
हा, मग तुम्ही जास्त मीठ टाकणार मग बोलणार का कोण? इडल्या इडल्या कडक बनवणार तर माणूस का तुझी तारीफ करणार? मी गेलेलो मी एकीकडे घरी माहिती आहे ना, मला दिले इडल्या खायला आणि मला बोलतात काय, मला बोलतात कसे झाले, मी काय बोललोच नाही.
अं, झाले कडक.
परत मला तीनदा विचारलं मला की इडली कशी झाली.
तू तिथे नको बोलू, ते ओळखून जाईल.
<laughs> मग मी बोललो इडली तुम्ही बनवली पिठासारखी, पिठाचे गोळे, ती काय इडली होती का बोललो. काय मिसिंग होतं मम्मी माहिती का त्यांच्या इडलीमध्ये?
हा,
आता मला पण सवय झाली ना तुझी recipe बघून बघून, ते वाटतं बेकिंग सोडा त्यांनी टाकला नाही, बरोबर ना?
हा, बरोबर. हा, म्हणजे फुलले नाही.
<laughs> फ्लफी नाही झाली ती, असे गोले झाले त्याचे, गोले गोले कडक कडक.
फुलले नाही.
हा, असे जोक होत राहतात. इथे बॅकग्राऊंड चेंज झालेला आहे, एक पाय वरती एक पाय खाली टाकून अशी recipe बनवायची असते बघा.
<laughs>
मला जरी प्रश्न विचारला ना मम्मी रसगुल्ले कसे चांगले होतात, एक पाय खाली एक पाय वरती बनवायचे. आणि इकडे चेंज का केला, कारण तिकडे होता आम्हाला घामाघूम झालं.
आणि बाकी किचन मध्ये गरम झालं ना.
हां, मग आरामात असं काम करायला तुम्ही येऊ शकता ना, थोडं बाहेर काम करायला.
हा, असं नाही की किचन मध्येच करायला पाहिजे.
या गोष्टीमध्ये गॅस नाही लागत तर यायचं बाहेर, आरामात बसून करायचं.
हा, पाक आपला शिजतोय.
त्या निमित्ताने आपल्याला काय होणार सांगा अजून एक फायदा.
दिलला बघायला भेटेल.
हो, दिल बघा आमची दिल, आज आमची दिल घोंत्यावर बसली आहे. दिलू, आज आमच्या दिलूला घोंता आवडला.
म्हणता आवडला तिला.
दिलूला ते मॅट दिले ना चांगले दोनशे तीनशे वाले मॅट, त्याच्यावर नाही बसणार.
हा,
असे हवे त्यांना कॅट लोकांना, असं काहीतरी चांगले चांगले वस्तूंवर नाही यूज करत.
गरम वस्तू
हम्म, बघा आमची दिलू किती हुशार आहे. आमची दिलू खूप ॲक्टिव्ह आहे, खूप ॲक्टिव्ह आहे. बघा लगेच वेट लॉस केला एवढ्या लवकर. हा दिलू, ए मी बोलतो इकडे ने तोंड तिकडे, लय शानी आहे रे तू.
हा, आणि दिल आपली सारखी खात पण नाही.
होय इकडे बघ.
सतवू नको.
मग सतवलं नाही तर मग वजन कसं कमी होणार मॅडमचं? हा
ए दिलू, दिलू, हे बघ काय, हे बघ, हे बघ तुझ्यासारखे पांढरे पांढरे.
आमची दिलू बघा आंघोळ पण घालायला लागत नाही, एवढी साफ सुथरी राहते, हायजेनिक एकदम. वॉशरूम बाथरूम सर्व टॉयलेट बिलेट सर्व आतमध्येच करते, है ना दिलू? शा शानी दिलू आमची.
तिचा त्रास नाही आम्हाला, कशामध्ये तोंड टाकत नाही,
तोंड टाकत नाही ना आमची दिलूची एक तारीफ करायला वाटते. काय सांग, मच्छीची मी पिशवी आणली तरी, मच्छी बनवली तरी तिकडे फिरणार नाही.
अजिबात नाही फिरत.
बाप रे, ते गावी किंवा नातेवाईकाच्या घरी दुसऱ्या मांजरींना वैताग देतात.
वैताग त्यांना देईपर्यंत धीर नाही, कच्चे बिच्चे सगळे खातात.
हो सर्व. आणि आमची दिलू तर एकदम शानी दिलू आहे, है ना. आमच्या दिलूचे इयर पण आम्ही साफ करतो, काना पण कान पण साफ करतो, हप्त्याने एकदा केस काढतो आमच्या दिलूची, है ना. हे मम्मी, हे कधी काढणार आहे?
हा,
असं तुमच्या घरी होतं का सांगा? नवीन नवीन बेड आणलं ना की ते कधी काढतच नाही. कधी काढणार आहे मी हे?
ते आता ते वरती जाणार तेव्हा काढणार.
हा का बेडवरती जाणार?
हा, आपले बेड तुला वरती जाणार.
अरे वा, मला <laughs> मला माझा नाव घेऊन तुम्ही येणार आणि झोपणार त्याच्यावरती. किती झाले?
हे रस रसगुल्ले मोज तरी किती झाले?
हा तेच कमेंट करा की एवढे झाले ना किती होतील. राईट कमेंट करणाऱ्यांच्या घरी रसगुल्ले पार्सल. मग तिला ॲड्रेस द्या, हा पार्सल कसा करेल? अरे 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 अरे, आता ढेंगा उचलत होती. उचल उचल ढेंगा उचल. नाव तुम्ही कमेंटमध्ये कराल, what is ढेंगा, this is ढेंगा. <laughs> माझ्या मी दुसरा कोण असेल ना तुम्हाला आमची दिल हे करेल, मग बाईट करेल.
तोंडात हात घेते तुझा पुरा.
हां, पण आमच्या दिलूला मला माहिती आहे की काय करायचं. बघा कशी वाईट वाईट आहे.
पण तू तुला माहितीये, त्यांना सांग आज तिने टेस्ट केली. कसली? आज आपण recipe कोणती टाकलेली, आज कोणती बनवली?
आपण हे आपण नवाबी शेवैया
हा, ती तिने ना टेस्ट केली.
आणि नावा पण त्यांनी सजेस्ट केली आपल्याला.
हा काय,
हां, शाही नवाबी शेवैया अशी.
हा काय,
काय दिलू, तू नवाब आहे म्हणून का नवाबी शेवैया घेतली का खाल्ली? तेवढीच recipe. आमची दिलू दूध पण नाही पियत. <laughs>
दूध नाही पित तर
आमची दिलू दूध नाही पियत. कुठून आले काय माहिती,
कुठल्या देशातली पण नाही आणि कुठल्या पण नाही, आपल्या एरियातलीच आहे. कुठून आली
आमच्या एरियातलीच बाहेरून आले आमची दिलू. शहाणी दिलू आमची. हो मुच्छी बघा केवढी मोठी मुच्छी दिलूची.
तू? पंख्याखाली मला आणलं ना पंखा लावण्यासाठी, पंखा बंदच आहे.
हां हां, तू बोलली फक्त पंख्या खाली आण तुला. <laughs> तू पंखा पंखा लाव ना बोलली मला तू.
पंखा लावला काय? आणि मला इथे पण गरम झाला आता,
<laughs> फॅन ऑन, आता तुम्हाला आवाज येईल.
भिजायला झालंय मला पूर्ण.
अरे दिलूने वरती बघितलं, फॅन लागला.
मग तिला पण गरम झाला होता.
तुम्हाला एक डिटेल देतो. आमच्या दिलूच्या राईट साईडला दिलंय, लेफ्ट साईडला दिलं नाही. बघा हा दिलचा लेफ्ट साईड आहे, हा कोणता तरी वेगळाच शेप आहे. दिलू तुमचे डोळे बघायचे आहेत, झूम करून बघा.
आता हे असे आपले झाले ना बनवून की हा ओला कपडा आहे ना त्याच्यावर उलटा फिरवून ठेवायचा, झाकून बंद करून ठेवायचं.
हम्म. असा. हां
म्हणजे पाच मिनिटं तरी असे ओल्या कपड्यामध्ये ठेवले पाहिजे, मग त्याला क्रॅक्स नाही पडत.
हां. आणि इथे एक बूज ज्यूस
हे बघ असे ठेवायचे, तोच कपडा त्याच्यावर असा उलटा फिरवून ठेवायचा.
झाले पण.
हा झाले.
चल घे तुझ्या हाताने ज्यूस घे. मम्मी स्वतःहून कधीच घेत नाही, कधी ही बॉटल ना मी संपवली असेल, मी तू कधी स्वतःहून घेत नाही का? असं का आई आई लोक असे का करतात, स्वतःहून का नाही घेत?
मग सवय लागते.
काय <laughs> हा काय
मग मुलांनी बघायचं कधी. हा
असंच होतं ना, मम्मी स्वतः आजारी असेल तर होत नाही ना ते.
शे स्वतः आजारी असलं तर स्वतः कसा ठीक होईल, त्या दुसऱ्याने औषध पाणी दिला तर त्याला घ्यायचं लक्षात येईल ना.
चला तुम्ही पण कोणत्या तरी तुमच्या रिलेटिव्हला, आई वडिलांना किंवा काहीतरी पाणी तरी द्या. एक अर्धा नाही, अशी नखरे करते मग कधी कधी.
अर्धा घेते.
का आता थोडं राहिले म्हणून अर्धा घेते का?
हा म्हणजे पुरायला हवंय ना दोन तीन दिवस.
<laughs> असं थोडी असतं, पूर्ण घ्यायचं. हां, आणि त्याचे दोन बुच पाणी. ते म्हणतील हे हे कधी टाकायचं रसगुल्ल्यामध्ये? <laughs>
ते आता पाच मिनिटं ठेवायला पाहिजे ना जरा ते ओल्या कपड्यामध्ये.
काय? हो हो. हे मम्मी काय पिते माहिती आहे तुम्हाला? हे आमला ज्यूस पिते, आमला ज्यूस.
हा
हे खूप छान असतं आमला ज्यूस, पोटासाठी खूप छान.
हा चांगला असतो पोटासाठी.
तुम्ही पण पिया जर पोटाचे काही प्रॉब्लेम असेल तर.
हा
लिंक देतो मी खाली. नाही तर आपल्या आवला पावडर पण आपण मम्मी माणूस खाऊ शकतो.
पण आवल्या पावडरने काय होते, ठसका बिस्का जातो ना, सुकी पावडर असते.
नाही तर सरळ आपला आवल्याचा ज्यूस आपण recipe दाखवलेली आवल्याच्या ज्यूसची आहे ना. ताजे ताजे आवले आणायचे आणि ज्यूस बनवायचं त्याचं. दोन आवले लागतात ना एक ग्लास बनवायला.
हम्म पण आवळे कुठे शोधत राहणार
मग काली मिरी, आवले, त्याच्यात तेजपत्ता सर्व टाकायला लागतं.
एवढं ते एवढं ते कटपट करण्यापेक्षा ती आपली अशी पावडर अशी बा बाटली आणलेली बरी.
ते ओरिजिनलच्या वेळी ओरिजिनल पियायचं, नशवे असं पियायचं.
हा झालं आता, चल गॅसकडे चल.
चला झालं का ते? चला.
आता इथे रुमालामध्ये पाच मिनिटं ठेवले झाकून ओल्या रुमालामध्ये. आता ते आपल्याला रसगुल्ले त्याच्यामध्ये सोडूया पाकामध्ये.
हम्म.
आता आपले हे रसगुल्ले आहेत ना, दहा मिनटं झाकून ठेवूया.
आणि तू एवढा मोठा का पॅन घेतला?
ह्याला कसं मोठाच पाहिजे, मोठाच घ्यायचा रसगुल्ले बनवताना, कारण ते फुलतात ना.
हम्म, हम्म.
आणि आपण छोटा घेतला तर ते रसगुल्ले कसे एक दुसऱ्यांना चिकटणार आणि त्याचा शेप जाणार.
हम्म.
हा साईज वाढते ना त्याची.
म्हणजे त्याची साईज वाढणार म्हणून मोठं घेतलंय ना, डबल होणार ते.
आता बघ छोटी साईज आहे ना, आणि आता जागा किती खाली वाटते बघ तुला.
हम्म, हम्म.
आता ते शिजल्यावर बघ.
अजून
आता मी त्याच्यावरती झाकण ठेवते, दहा मिनिटासाठी झाकण ठेवते.
किती मिनटं? गॅस कसा?
फुल गॅस.
मिलते हैं दस मिनिट के.
बाद.
आता इथे ताईचा कॉल आलेला आहे. मम्मी ती टी शर्ट घे अशी आणि जोरात माझ्याकडे फेक, अशी माझ्या अंगावर फेक, जोरात अंगावर फेक. बघा आपली दहा मिनिटं पण झालेली आहे आणि मम्मीने मला टी शर्ट मारा म्हणून झाकण मारा मित्रमंडळ.
वर टी शर्ट मारला पप्पूकडे.
हां
ताई जरा ठेवू का?
दोन दोन
हा चल
दिलो. काय बघा डोळे उघडले बघितले दिलो. हे बघा जागी आहे, जागी आहे, झोपत नाही ती अशी. चला दहा मिनटं झाली.
चल.
इथे आपली दहा मिनटं झालेली आहेत.
झाकण खोला मित्रमंडळ.
वा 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 वा.
बघ किती फुलले बघ.
आता इथे आपले रसगुल्ले बघा फुगले बघ किती मम्मी आहे ना, डबल झाले ना.
हा डबल झाले.
हम्म, आता काय
आता आपण त्याच्या आता त्याला बर्फामध्ये टाकूया जरा.
बर्फ आणू?
हा आण.
टेम टेम बर्फ बर्फ बर्फ. आणि आमच्या वरच्या फ्रीझरमध्ये बघ काय असतात. हे आहेत आपले हिरवे वाटाणे स्टोर्ड. आणि आमच्या दिलसाठी मांदेली असते बघा. आणि दिलचे फिश आहे बघा. मम्मी ही कोणती मच्छी आहे इकडे?
दिलचे बांगडे.
बांगडे बघा. दिलची सोय बघा किती असते. दिल दिल सब दिल के लिए. आणि आपले बर्फ बर्फ आ रहा है.
हम्म.
आता काय करतेस तू हे?
आता रसगुल्ले बर्फामध्ये टाकते, बर्फाच्या पाण्यामध्ये.
का
म्हणजे तो आकार आहे ना त्याचा शेप राहतो.
तसं जे तसा शेप राहील त्याचा ना.
हा आता हे आपण बर्फाचं पाणी काढून टाकूया आणि आता ह्याच्यामध्ये परत आपला पाक ओतूया.
अरे वा, झाले आपले झाले आपले रसगुल्ले तयार.
आता आपला परत पाक ओतला, आपले रसगुल्ले तयार झाले.
तर इथे आपले रसगुल्ले रेडी आहेत. चला आपण आता टेस्टिंग करूया. दोन दोन घेऊया, दोन दोन
दोन बास होतील का तुला?
बस होतील.
आणि रसगुल्ला म्हणजे नुसते गोळेच नाही घ्यायचे, त्याचं पाणी पण घ्यायचा.
<laughs> रस पण घ्यायचा.
हा रस पण घ्यायचा.
आता इथे बघा आपले चिंटू रसगुल्ले मोठे झालेले आहेत. आता एक मम्मी तोडून दाखव, गरम आहे तो वाटतं आहे ना.
हा गरम आहे.
आणि हे आता पाक आहे ते आपल्या साखरेचा,
आता तोडून नाही दाखवायचे, असे दाबून दाखवायचे असे.
दाखव.
हे बघ, सगळं पाणी निघून गेला.
द हा जरा तोड पण जरा तोड.
काय तोडून दाखवणार आहे, एकदम मस्त भारी झाले.
अरे वा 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 वा, हेच दाखवायचं होतं.
हा
मस्त, चला खाऊया. टाक त्याच्यात आता. उलट तोडूनच खायचं म्हणजे त्याला रस जास्त लागेल, आतमध्ये पण रस जाईल.
हा चल.
झाकण मारा मित्रमंडळ इकडे बसलेले आहेत.
हे आपले रसगुल्ले एकदम मस्त छान झाले आणि फुललेत पण मस्त.
चला पहिला टेस्ट. हा डबल झाले, मी म्हणलं डबल झाले ते.
हा,
चला पहिला टेस्ट मम्मी करणार. रसगुल्ल्याचा रस खाली पड, कसं झालंय?
मस्त झाले,
चावलं मस्त वाटतं ते, है ना?
छान झाले.
वा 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 वा, बाहेर जायची गरज नाही काय, प्रत्येक गोष्ट घरी बनवू शकते, प्रत्येक गोष्ट recipe. मला असं पहिल्यांदा वाटायचं पाच वर्षा अगोदर की ही recipe कशी बनत असेल, ढोकला वाटायचं ढोकला कसं बनत असेल, किंवा मिठाई किंवा ती रसमलाई असते ना ती कशी बनत असेल, रबडी कशी बनत असेल, हे आपलं हे पण कसं बनत असेल, रसगुल्ला म्हणजे काय असतं काय, असं ते असं च- चावल्यावर आता वाटतं. पण खूप इझी प्रोसेस आहे. फक्त काय आहे, रसगुल्ला कधी बनायचे घरी माहिती आहे का? जेव्हा दूध फाटतं ना ऑटोमॅटिक, तेव्हा रसगुल्ले बनवायचे. आणि जास्त पण गोड नाही खायचं तर पनीर बनवायचं मग.
बरोबर. <laughs> एकदम मस्त छान झाले.
खूप मस्त
आता आम्ही काय मोजले नाही, पण तरी पण म्हणजे दोन लिटरचे म्हणजे भरपूर झाले, खाण्यासारखे झाले, म्हणजे मन भरेल खाऊन खाऊन.
recipe, एकदम छान आहे. आणि recipe आवडली तर काय काय करायचं,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
आणि या आमच्यासोबत खायला तुम्ही पण. तिसरा रसगुल्ला.
आतमध्ये कसं तोंडात टाकल्याबरोबर ते पाणी पाणी होतो ना, रस येतो ना,
हम्म
तो छान वाटतो.
तुम्ही हवं तर ना ह्याचं कन्सिस्टन्सी अजून करू शकतो का आपण आम्ही साखरेच्या पाण्याची?
नाही, पाणी म्हणजे ह्याचा आहे ना पातळच पाहिजे असतो पाक. फक्त हा गोडपणा आहे ना तो खेचून घेतो, रसगुल्ला खेचून घेतो गोडपणा.
एवढंच पाहिजे ना. हम्म आणि साखरेचं प्रमाण तुम्ही बघितलं असेल ना, एक वाटीला पाच, one by one ratio five येते.
हा हा असंच घ्यायचं.
संपलं माझं.
घे याच्यातला.
बस चारमध्ये मन मन बोलतात ना शांत हो गया, चांगली झोप लागणार आहे. recipe एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.
रोज आता असा दोन दिवस गोड गोड खातो आहे. रोज तुम्ही बोलता ना रोज चिकन मटन, रोज चिकन मटन पप्पू खातो, हा दोन दिवस आहे गोड खातो आहे. <laughs> उद्या माहिती नाही उद्या काय खायला.
उद्या चटपटीत चायनीज बनवणार मी, चायनीज.
मी तर म्हणते मी भजी बनवणार आहे.
तू भजी बनव, तू पण भजी दाखव त्यांना, मी चायनीज दाखवेल.
चालेल, तू बनवणार आहे चाऊमिन?
चाऊमिन, चाऊमिन.
तू बनवणार आहे?